हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा सर्वजण? मस्त मजेतच असाल. तर आज आहे रविवार आणि सकाळी सकाळी मी यांना पंखे साफ करायला लावले. सकाळी लवकरच लावलं होतं, कारण झाडू मारायचा होता. तर त्यांना म्हटलं हे आधी क्लीन करा. तर मला कमेंटसुद्धा येत होत्या की पंखा क्लीन कर वगैरे. तर हा पंखा ना आम्ही सारखा क्लीन करतो, कारण की रोड साईडला हॉल येतो आहे, त्यामुळे बराच धूळ बसते. पण आता तुम्हाला जवळून दाखवते, हे काळं जे झालं ते धूळ नाही आहे, ते ती पंख्याचा वरचा जो कलर असतो तो निघून गेला आणि त्याच्यामुळे ते तसं झालं आहे. ह्या पंख्यालासुद्धा ते सेम तसंच झालं आहे, कारण सारखं साफ करून करूनच ते तसं होतं आहे. आणि पाण्याने आम्ही साफ करत नाही, कारण ह्या घरामध्ये ना, ह्या रूममध्ये आम्ही आल्यापासून जवळपास मला वाटतं मंदिराच्या तिथं वर जो प्लग आहे त्याच्यामध्ये पण थोडासा करंट येतो. त्यामुळे रूम ओनरने पण आणि जे इलेक्ट्रिशियन येतात ना त्यांनी सांगितले की पाण्याचा कपडा कुठे लावू नका, तुम्हाला जर साफ करत असेल तर सुक्या कपड्याने साफ करा किंवा मग झाडूने. तर त्यामुळे ते तसं आहे. बाकी मग असं रोज तर आम्ही साफ नाही करत, पण कधी कधी आपण महिन्यातून 15-20 दिवसातून कधी मधी तर करतच असतो. आणि कमी तर कधी कधी झाडू मारतानाच खालनंच झाडून असं थोडंसं साफ करून घेते. तर ते पंखाच तसा आहे, त्यामुळं तो तसा दिसतोय व्हाईट कलरचा असल्यामुळं. आणि त्यात अजून तो आम्हाला गिफ्ट मिळाला होता लग्नामध्ये. आणि त्याच्यानंतर मग आज काय मग मी त्यांना म्हटलं होतं काय आणायचं का नॉनव्हेज वगैरे, तर ते काय बोलले की राहू दे आज उगाच एवढे काही ही नाही. तर मग त्याच्यानंतर मग मी म्हटलं माझं जे रात्रीचं पेंडिंग काम होतं ते मी कंप्लीट करायला घेतलं होतं. रात्री याला सुरुवात केली होती. तर मला पहिलं खूप आवड होती उलन क्राफ्ट वगैरे बनवायची, पण त्याच्यानंतर कामामुळे पण विसरून जाते. आधी पण मी भरपूर बनवले होते ज्यावेळेस मी हालोला होती ना बडोद्याला त्यावेळेस. त्याच्यानंतर मग ती इकडे शिफ्ट होताना काय काय तुटले, काय काय फुटून गेले, मग ती तसं सोडून दिलं. त्याच्यानंतर काही झालं नाही. आता पण एक दोन घरामध्ये आहेत, पण ते पण तुटले मुटके झालेत, तर ते पण आता मी दुरुस्त करणार आहे. पण त्याच्या आधी म्हणलं ज्या बांगड्या रुद्राचं नव्हते का फोटो लावले, त्याच्या बांगड्या तशाच होत्या आणि ते फोटो पूर्ण फाटून गेले होते. मग म्हटलं त्याचं काहीतरी वापर करूया बसल्या बसल्या. आणि रुद्राला इथं मी शिकवत होती, तर म्हटलं त्याचं पण होईल आणि माझं पण होईल सोबत, त्यामुळे मग दोघं इथं बसलो होतो. आणि ह्यासाठीच मी हा जो धागा आहे ना तो घेत असते. जास्त महाग भेटत नाही, एक गुंडी आहे ना पूर्ण ती 10 रुपयाला भेटतो. पूर्ण जे आहे ना येलो कलरचं झाला, पिंक कलरचं झाला, त्यामुळे हे खूप स्वस्त पडतं आणि एकामध्ये आपण कितीतरी असे क्राफ्ट बनवू शकतो घर बसल्या बसल्या. उगाच इकडं तिकडं टाईमपास करण्यापेक्षा असल्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये मला तर वाटतं व्यस्त राहणं चांगलं आहे. आणि खूप छान दिसतं ज्यावेळेस ते रेडी होईल ना त्यावेळेस मस्त दिसतं दिसायलाही, आणि बरेच दिवस चालतं. जर नंतर खराब झालं, धूळ बसली की आपण थोडंसं साफ केलं तरी पण चालतं. तर मी तर रुद्राला पण शिकवत होती आणि फायनली असं काही तयार झालं होतं. काय झालं? आ चालत नाही गाडी?
बसा तिथं अडकून आता. Bye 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 Rudu. तर त्याच्यानंतर हे दोघंजण बाहेर गेले होते. ते बोलले की थोडं अंडी घेऊन येतो. तर अंडी मला आणि रुद्रला, रुद्रला पण आवडतात, त्यांना पण आवडतात. पण इकडची अंडी कशी चांगली नाही लागत एवढी, ती बॉयलरची मोठी एवढी टेस्ट नाही देत, जशी देशी देतात ना तशी मला नाही आवडत. पण त्या दोघांनाच काय माहीत एवढे खाऊ वाटत होते, तर म्हटलं जावा घेऊन या. तसं तर रुद्रला ॲलर्जी आहे, पण वातावरण इतकं म्हणजे आहे ना पावसाचं, त्यामुळं असं वेगवेगळं असं काहीतरी नॉनव्हेज वगैरे खायची इच्छा होते, असं व्हेजसारखं खाऊ नाही वाटत. आणि रुद्रच स्वतःच बोलत होता मला ऑमलेट खायचं, ऑमलेट खायचं आहे. आणि केल्याच्या नंतर थोडंसंच खाणार, जास्त काय खाणार नाही. तर त्याला ॲलर्जी आहे म्हणजे त्याला होतं काय, काही होत नाही, फक्त त्याला पुटकुळ्या येतात तिच्या कोपऱ्याच्या तिथं. पण क्रीम आहे, क्रीम लावली की नंतर ते बरं होऊन जातं. मग ते म्हणतात दे खायला, ते चांगलं असतं, त्यामुळे दिलं तर पाहिजेच, जर आल्या पुटकुळ्या तर तू त्याला क्रीम लाव असं ते म्हणतात. जबरदस्ती ते घालतात त्याला खायला, मी काय घालत नाही. तर ते बोलले भुर्जी कर. तर ॲप्रन मी घातलं आहे आज, पण मला इतकं म्हणजे कम्फर्टेबल वाटत नव्हतं बरं का, कारण आपल्याला सवय नाही, त्यामुळं मग ते उगाच मला वाटत होतं. पण थोड्या दिवसांनी सवय लागल्यानंतर होऊन जाईल. पण चांगलं आहे आपलं, जे आपण कपड्याला हात कधीमध्ये आपला आता कम करता करता कपड्याला हात लागतोच, तर ते त्याला आपला ॲप्रनवरती सगळं व्यवस्थित होतं आहे. तर मी तर भुर्जी करत होती. आणि ह्या अंड्यामध्ये ना जे व्हाईट असतं ना ते जास्त असतं, जे आतलं जे असतं ना पिवळं, ते पिवळंच नसतं, वेगळाच त्याचा कलर आहे, सफेद सफेद. म्हणजे इतकी अशी चांगली अंडी नसतात आपली, जशी गावाकडची देशी अंडी असतात ना तशी तरी नक्कीच नसतात. तर भुर्जी करत होती, कारण की भुर्जीची कशी आहे की थोडीशी बरी लागते. चपाती तर आधीच झाल्या होत्या, ते दोघं यायच्या आधीच मी चपाती करून ठेवल्या होत्या, कारण त्यांना यायला बराच उशीर लागणार होता. आणि मग दुपारच्या नंतर मी इथं म्हणजे जेवण वगैरे झालं होतं, 1-1:30 वाजली होती. तर म्हटलं थोडंसं साफसफाईला घेते, भांडी तशीच ठेवली आणि इकडं घर वगैरे साफ करायला घेतलं. त्याच्या आधी रुद्रची कपडे इस्त्री करते की मग आठवडाभर तापच नाही. रविवारी ना आपण बोलतो सुट्टी आहे, पण उलटे एक्स्ट्राचीच माझी तर जास्त कामं असतात. उद्या सोमवार असतो, रुद्राला उद्या स्कूलमध्ये जायचं आहे, त्यामुळं त्याची दोन्ही युनिफॉर्म इस्त्री करून ठेवायचे आणि त्याची जे जरा बाहेर वगैरे आम्ही घालतो ते टी शर्ट पण इस्त्री करून ठेवावे लागतात. आणि आज मी सगळं घर आवरायला घेतले, बेडच्या खालचं आवरून झाले सगळं, म्हणून तर इकडे एवढा पसारा साठलाय. जे जुनी कपडे आहेत ना ते सगळे आज मी टाकून देणार आहे, कारण की ते लयच होतं आहे मग राडा राडा. त्यामुळं म्हटलं सगळे जुनी कपडे मी आज काढलेत आणि कपाट पण आवरलं आहे. म्हटलं पहिल्यांदा कपाट आवरून घेतलं, इस्त्रीचे कपडे साईडला काढले आणि जुनी कपडे बाहेर टाकायला काढलेत. आणि जे रुद्राचे टॉयज होते ना ते पण भरून मी गोणीमध्ये आता वर टाकून ठेवणार आहे. खेळत नाही आणि काय नाही, सारखं एक इकडं आलं एक कार तिकडं, सारखं म्हणजे दिसतच असतं समोर. आणि असं वाटतं आताच तर आवरलं होतं, डबल कसं काय झालं. तर ह्याची बघा किती इथं मस्ती सुरू आहे, लय आगाऊपणा करतो. ज्यावेळेस कॅमेरा चालू असेल ना त्यावेळेस त्याला उगाचच काहीतरी करायचंच असतं.
तर आता 2:30 वाजत आले होते. बेडच्या खालचा आवरेपर्यंतच मला 1 तास गेला असेल, कारण तिकडं जास्त धूळ होती. बेड अलीकडे सारला, त्याच्यानंतर पूर्ण झाडून घेतलं. आणि तिथं काय करतो आम्ही, आमच्या ज्या चप्पला वगैरे असतात ना, ज्या आपण कधीमध्ये यूज करतो, ते मी तिथं ठेवते. तर आज मी सगळं बॉक्समध्ये भरून व्यवस्थित ठेवून दिलं. आणि रुद्राची कपडे एकदा इस्त्री झाली की आठवडाभर तापच नाही. 3 दिवस एक ड्रेस घालायचा, दुसरा 3 दिवस मग दुसरा. त्याची 5च दिवस शाळा असते आठवड्यातून, पण गुरुवारपर्यंत एक घालते आणि मग गुरुवार आणि शुक्रवार दुसरा घालते, असं करते त्याला. काय होतं, लहान लेकरांचे कपडे थोडंसं म्हणजे खराब होतात, तो काय खाताना पिताना सांडतो हे ते. आणि इथं तुम्हाला दिसत असेल, मी फक्त त्याची आणि माझीच कपडे इस्त्री करते, ह्यांची मी कपडे इस्त्री करत नाही. बघा आज सुट्टी आहे ना, तर मी त्यांना म्हणत होते की तुमची तुमची इस्त्री कपडे करून ठेवा, मी किती करायचं सगळं घरातलं. तर मी ते काय करतात माहिती आहे, ते बोलतात माझी नको करू, मला ज्यावेळेस घालायचं तेव्हा मी करून घेतो. कारण की हा टेबलवरती कंटिन्यू इस्त्री ठेवलेली असते. मग ते काय करतात, त्यांना सकाळी जायचं आहे समजा, आणि जो शर्ट घालायचा आहे तो शर्ट उचलणार पटकन 2 मिनटात इस्त्री फिरवणार आणि तो घालणार. ते म्हणतात आधीच इस्त्री करून ठेवलं ना मग ते उगाच चुरकळतं नंतर, त्यापेक्षा मी नंतरच इस्त्री करतो. त्यामुळे त्यांचं ते करतात, मी फक्त माझी आणि रुद्राची कपडे इस्त्री करते. टीट फॉर टॅट, जसं तसं वागावं लागतं बरं का काही काही गोष्टीमध्ये, नाहीतर सगळं आपल्यावरती येऊन पडतं. इतका जास्त म्हणजे पाऊस येतो, त्यामुळे इतका जास्त ह्या रूममध्ये पसारा झाला होता, सगळीकडे पसाराच पसारा झाला होता. त्यामुळे मग म्हटलं आज पूर्ण रूमच क्लीन करून टाकणार की एकदम फ्रेशच वाटलं पाहिजे. बऱ्याच दिवसापासून मी ठरवत होती नाही आता ह्या रूममधला सगळा पसारा काढून बाहेर टाकून द्यायचा कचऱ्यामध्ये. म्हटलं ठेवायचंच नाही काय, उगाच फालतूकचं सामान आहे सगळं, काय असं युजफुल असं गोष्टी असतील त्या ठेवायच्या, बाकीच्याची काही गरजच नाही. आणि हा टेबल आता मी थोडंसं म्हणजे साईडला ठेवणार आहे. जे ब्लाऊजचं कटिंग वगैरे असतं ना, बऱ्याच जणांचे कमेंट येतात की टी पॉयवरती नको करू, तर म्हटलं ह्या टेबलवरती करावं. पण हे टेबलचं कसं आहे, प्लास्टिकचं आहे आणि त्याचा कलर वेगळा आहे. मग त्याच्यावरती काय होतं आहे, ब्लाऊजचा जो कपडा असतो ना तो व्यवस्थित कलर ट्रान्सफर होत नाही, म्हणजे मोबाईलमध्ये काहीतरी वेगळं दिसतं, त्यामुळं मग मी ह्याच्यावरती करत नाही. आणि बराच उंच पण आहे टेबल. आता कटिंग स्टिचिंगला कसं थोडासा आपल्याला कम्फर्टेबल टेबल पाहिजे. उभा राहून करायचं म्हटलं की जरा वेळ लागतो, बसून करायचं म्हटलं की पटपट होतं माझं काम तरी, मला असं वाटतंय. पण बऱ्याच जणांना असं वाटतं की उभा राहून केल्याच्या नंतर पटपट होतं. आणि रुद्राने तर ह्या झोक्याचं वाटोळं करून ठेवलं त्यानं, पूर्ण ती साडी फाटली ओढून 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 ओढून. दिवसभरच त्याच्यातमध्ये खेळत बसतो कंटिन्यू, म्हणजे त्याला सुट्टीच नाही. मी त्याला म्हणते अरे बस कर ते झोका, दमला तुला झोका देऊन देऊन, त्याला थोडासा आराम करू दे. तर नाही, त्याला ते खेळायचंच असतं सारखं. आणि हे बघा इथं जे टॉयज आहेत त्याचे ते सगळे टेबल, बॉक्स, ट्रॅक्टर, ह्याव त्याव खेळत अजिबात नाही. त्यामुळे आता या सगळ्या गाड्या उचलणार आहे, ठेक्यामध्ये भरणार आहे, टाकून नाही देऊ वाटत आहे कचऱ्यात, कारण नवीन आहेत तर त्या काय तुटक्या फुटक्या असतात तर टाकून दिलेला चांगलं असतं. पण काय आपल्याला टाकून देणं आपल्याच्याने तर होणार नाही, माझ्याच्याने. आणि मी जर एखादी गोष्ट त्याची तुटकी कचऱ्यामध्ये टाकली तरी त्याला जर दिसली माघारी घेऊन येतो घरात. मी म्हणते मी टाकून दिलं तर तू माघारी का आणलं, तर तो उलटा मलाच ओरडणार की तू का टाकलंस माझं टॉयज, ते माझं खेळायचं आहे ना. खेळणार तर नाही, पण त्याला इतकं म्हणजे जीव आहे ना त्या टॉयजवरती खूप जास्त.
आणि माझं जे शिलाईचं असतं बघा, आता प्रत्येकजण जो जो शिलाईचं काम करतो त्याला माहीतच आहे, जे आपण तुकडे तुकडे कट होतो ते आपण तसंच साठवून ठेवतो, कारण एखाद दिवस समजा कुठं पट्टी लावाय कमी पडलं तर दुसऱ्या कपड्यातून आपण कट करतो. त्यासाठी मी इथे दोन्ही बकेट आणि ते बॉक्स भरून ठेवला आहे त्या कपड्यांनी, कारण ते फेकून नाही देऊ शकत. बऱ्याच जणांना वाटतं कचरा उगाच करून ठेवायचा, पण समजा कधी आता रेड कलरचा ब्लाऊज आपला आलाय शिवायला नास्तर कमी पडला तर ह्याच्यातून आपल्याला यूज होतो ना, त्यामुळे मी ते तुकडे तुकडे काढून ठेवत असते, असे फेकून नाही देत, कारण ते लागणारं सामान आहे, फेकून देऊन काय करायचं आहे. बघा सगळं एकदम सगळा पसारा काढला. आता एकच पिशवी बेडच्या खाली ठेवली, बेडच्या खालचं सगळंच काढून टाकलं आहे साईडला. आणि ह्या पिशवीमध्ये पण जे छोटे छोटे ब्लाऊजचे तुकडे असतात ना शिल्लक राहिलेले ते आहेत, कारण मी ते ठेवलेत साईडला काढून. मी मागच्या वेळी पण बघा 2 उशा शिवल्या होत्या. मी फक्त विचारलं त्या वॉचमन काकींना की तुम्हाला हवं आहे का, त्यांनी सांगितलं की मला अजून असल्या दे, हवं तर मी तुला पैसे देते पण मला दे. कसं असतं प्रत्येकालाच बाहेरून उशा घेणं होत नाही, एकतर प्रत्येकाचं परिस्थिती वेगवेगळी असते बघा. मी त्यांना फक्त विचारलं तुम्हाला पाहिजे का, तर त्यांनी त्या दोन्ही उशा घेऊन गेल्या आणि इतक्या वेळा मला म्हणत होत्या thank you thank you म्हणत होत्या की तुम्हाला दिलं वगैरे. तर ह्यासाठी मी हे ठेवती, फेकून नाही देत. आणि एकदम बघा आता किती क्लीन वाटायला लागलं. मग अशा रूममध्ये कसला पसारा होता ना, आता एकदम छान आणि क्लीन अशी ही रूम झालेली आहे. काय बोलला चिके तू? वर बघ, वर बघ, काय बोललास? जा तू कर, जा तुझ्या पप्पाच्या जाग्यावर चहा, जा जा. माझ्या पप्पाला कशाला चहा करायला होते, तूच चहा कर. उठ इकडे ना, पप्पाचा चहा चाललाय. का माहिती आहे, फक्त मी मोबाईल हातातून घेतलाय आणि गेम बंद केली. पप्पा असले की नाही लय नाटकं असतात. उठ रे इकडे रे बाबू. रुद्र का कुठं भेजणार, कुठं? इकडे ये ना, उठ ना. किचनमध्ये का? अय नाही तुला लावा चहा कराय, उठ इकडे बघ, इकडे बघ तरी. का बरं एवढा रागवलायस तू? पप्पाला तुझे चहा करायला लावला म्हणून का? मी किती काम केलं रे, तुम्ही दोघं जण झोपला होता, मग मला तेवढं तरी ऐकू नको का चहा? तू कर, पप्पाला नको सांगायला, जा तू कर, जा मा तू पप्पाच्या जागेवर. 3 कप होय चहा. सगळी माझी भांडी धुवायची राहिली, सगळा राडा सकाळचा. आता वाजलेत किती? संध्याकाळचे 5. माहिती आहे निवांत. ओय तुझं काय माझ्या मागात चाललंय काय कळच नाही. माझ्यावरती प्यार येतो ह्याला रोज, आणि आज ह्याला माझ्यावर नाही प्यार येते, पप्पावरच प्यार येतोय, कसं काय?
आले कुठे?
अरे बाबू मी किती काम केलं ना, मग हे राहिलंय आज धुवायचं बघ. ते जर तिकडे करत बसले नसते तर हे धुवून झालं असतं ना दुपारीच. हे बघ आता धुवून घेणार आहे भांडी वगैरे, असं कुठं जात पण नाही आपण रविवार असून, माहिती आहे तुला. तुझ्यासाठी सामान आणायचं आहे फॅन्सी ड्रेसचं, तर ते पण नाही आज जाणार मी आणायला सामान.
ह्याचं उद्याच्या उद्या ते 29 उद्या बनवावं लागेल ह्याला. परवा दिवशी कॉम्पिटिशन आहे 30 तारखेला, त्यामुळं उद्या करावं लागेल थोडी थोडी तयारी. त्याच्या स्पीच तर पाठ होतं आहे, स्पीच पाठ करण्यापेक्षा जास्त ना ते रुद्रचं हेच करावं लागतं आहे, म्हणजे ते कॅरेक्टर तसं दिसलं पाहिजे की थोडंसं चांगलं वाटलं पाहिजे बघणाऱ्याला पण, दिसण्याला पण चांगलं असतं. स्पीचला 50 मार्क्स असतील.
काय काय पन्नास?
मार्क्स.
स्कूलचे बलून बनवले.
ओ भाई, तू मेरे पीछे क्यों पडा है? माझ्या मागं लागलाय. झोपून दोघं जण उठले आरामात आणि आता माझ्या मागं लागलाय की माझ्या पप्पाला का काम सांगते. बघूयात आता काय दिवा लावतोय. आहे ना उद्या कॉम्पिटिशन, बघू ना तुला काय मिळणार आहे जर कॉम्पिटिशनमध्ये पहिला नंबर आला तर. स्केटिंग मिळणार आहे,
सर्टिफिकेट
सर्टिफिकेट मिळणार आहे का?
आणि स्केटिंग पण.
स्केटिंग पण मिळणार आहे.
नाही,
सर्टिफिकेट कोण देणार आणि स्केटिंग कोण देणार? सर्टिफिकेट कोण देणार आणि स्केटिंग कोण देणार सांग?
सर्टिफिकेट टीचर,
आणि स्केटिंग कोण देणार आहे?
स्केटिंग मम्मा आणि पप्पा.
हा का? आणि तू माझ्यावर का रागावला होता आज? का?
तू तू नव्हती का? तू काय बोलत होती काय?
काय बोलत होती मी?
मी
सॉरी सॉरी.
पाच पाच.
माझ्यावर रागवला होता किती दिवसांनी आज. रागवला की मग पप्पाची बाजू नाही तर माझा. ऋतू, तुला स्केटिंग भेटणार आहे पण तुला व्यवस्थित करावं लागल. करणार ना व्यवस्थित? इतक्या दिवसापासून त्याला स्केटिंग म्हणजे घ्यायचं होतं आधी, पण त्याला चालवता येत नव्हतं म्हणून आम्ही पुढं पुढं ढकलत होतो. झालं पाऊस, सुरुवात झाली पावसाला. आता फायनली त्याला घेऊनच टाकायचं स्केटिंग. घेऊन आपण उद्या, उद्या नाही हा?
नको नको नको.
कसला झालाय चहा? एक नंबर चहा लागतो हॉटेलपेक्षा. हॉटेल टाकूया आपण. <laughs> हॉटेल टाकायचं का? का टपरीच टाकूया बाहेर रोडवर? एक नंबर मस्त चहा झाला. मला इतका छान येत नाही यांच्या एवढा, म्हणून मग मी ह्यांना करायला लावते. मला आज जास्तच कंटाळ्यासारखं झालंय त्यामुळं मग. पण चहा मस्त झालाय. माझा इतका मस्त होत नाही. कसं काय बरं इतकं पाणी टाकलं होतं एक पण थेंब? मग दुधाचा नुसता असाच होणार ना. आम्ही थोडं पाणी पण टाकतो आधी.
Good morning everyone.
माझ्याकडे बघायचं रुद्र वर. Good morning everyone.
Good morning everyone.
I am a water.
I am water.
I am used in many ways.
I am used in many ways.
You can drink me.
You can
You can drink me.
You can drink me.
Wash your clothes.
Wash your clothes.
Take a bath with water.
Take a bath with water.
And clean yourself.
And clean yourself.
Without me cannot live.
You cannot live.
Without me.
Without me.
You cannot live.
You cannot live.
Don't waste me.
Don't waste me.
Save all my drops.
Save all my drops.
Thank you.
Thank you.
Last.
Good morning, everyone. I'm what I'm stay my best. You can link me. You can link me. Wash your clothes. Take a bath with water.
And
And clean yourself.
Very good. पुढं.
पुढं काय?
Without me.
Without me.
You cannot live.
Without me, you cannot live.
Don't waste me.
Don't waste me.
Save all my drops.
Save all my drops.
Thank you.
Thank you.
तर अशीच रुद्राची आता प्रॅक्टिस चालते. तर हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी असं उभा राहून त्याची प्रॅक्टिस घेतली, नाहीतर मी असं घेत नाही. म्हणजे समजा आज त्याला दोन सेंटेन्स शिकवल्या, दोन लाईन शिकवल्या, तर उद्या दोन लाईन शिकवते. एकदम मी सगळंच त्याला शिकवत नाही कधीच. आणि ते पण असं काम करता करता शिकवते, एका जागी बसून कधीच शिकवत नाही. त्यामुळं काय होतं, मुलांच्या मनावरती परिणाम होतो की मला एका जागी उभा करते आणि शिकवते असं, म्हणजे विसरून जातात ते मुलं. आजचा blog इथंच थांबवते. पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.